राम राम मंडळी, आज बनवाय घेतलेलं आहे लोणचं लिंबाचं. हे आपल्याच घरी झाडाला लागलेलं आहेत घरच्या, बघू शकता. आणि त्याआधी मी तुम्हाला एक गोष्ट बोलणार आहे. खूप मेहनत केलेली आहे मी, खूप मेहनत करून व्हिडिओ बनवून बनवून टाकलेले आहेत. सपोर्ट काय मला भेटला नाही आणि हे शेवटचाच व्हिडिओ असणार आहे आजचा. खूप कंटाळा येऊन गेलेला आहे व्हिडिओ बनवून बनवून, काम करत करत व्हिडिओ बनवणं, एडिट करणं, टाकणं. आणि आमचं छोटंसं गाव आहे, कधी MB असते, कधी टावर नसते, कधी काय असते, असले सगळे प्रॉब्लेम असून पण आम्ही व्हिडिओ बनवून टाकत राहिले इतके दिवस. हा शेवटचाच व्हिडिओ आहे माझा. कोणी सपोर्ट पण करत नाही आमच्यासारख्या गरीब माणसाला. का लिंबाचं लोणचं टाकत आहे मी आज, बघू शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. नाही आवडली असेल तर नका करू. खूप मेहनत करून करून परेशान झालेले आहे आम्ही. बस झालं आता, यूट्यूबचे व्हिडिओ बंद उद्यापासून. बघू शकता मिरच्या पण टाकल्या आहेत हिरव्या. 4 ते 5 चमच नमक टाकून घेतलेलं आहे मी. नमक भरपूर टाकलं तर पण चालेल, नमक भरपूर टाकू शकता. तुम्हाला जर आंबट आवडत नसेल तर एक दिवस ठेवा, मग मिठामुळं त्याचं लिंबाचं पाणी सुटते, ते पाणी टाकून द्या, नंतर तुम्ही मटेरियल टाकू शकता. तुम्हाला जर आवडत असेल तर असंच टाकू शकता तुम्ही मटेरियल याच्यामध्ये. का धने पावडर घेतलेला आहे, मेथी पावडर घेतलेला आहे, थोडंसं तिक्क्या पण घेतलेल्या आहेत थोड्या, लसण, डबल हिरव्या मिरच्या टाकते मी, कमी वाटल्या थोड्या मिरच्या मला. तेल पण तापवून घेतलेलं आहे इथं, बघू शकता मी. 2 चमच हळद टाकून घेतलेली आहे. मेथी पावडर टाकून घेऊया. थोडं थोडं अगोदरच खरपूस खरपूस भाजून घेतलेलं आहे मी सर्व. मेथी दाणे, तिक्क्या, धने नंतर मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. बघू शकता सर्व असं मिश्रण मिक्स करून घेऊया. आणि एक चमच नमक टाकून घेणार आहे मी. मीठ भरपूर टाकले तर पण चालेल.
सर्व मिश्रण असं टाकून घेऊया याच्यावर आपण, लिंबावर आणि मिरचीवर सर्व मिक्स करून घेऊया आता. काय करणार मित्रांनो, खूप मेहनत केलेली आहे मी याच्यामध्ये, पण काय सपोर्ट भेटला नाही मला. खूप कंटाळा येऊन गेलेला आहे. आता शेवटचाच व्हिडिओ असणार आहे माझा हे. एवढे भरपूर टाकलेले आहेत व्हिडिओ, पण एक पण व्हायरल गेलेला नाही आहे माझा व्हिडिओ. अशी एक भरणी घ्या, भरणीमध्ये टाकून घ्या. स्वच्छ धुवून कोरडी केली पाहिजे भरणी, पाणी नाही ठेवायला पाहिजे, बिलकुल पाणी जमत नाही, कारण की आपलं लोणचं खराब होऊ शकते असं पाण्यामुळं. एकदम टेस्टी बनलेलं आहे, बघू शकता तुम्ही लोणचं. असं भरणी भरून ठेवलेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा मित्रांनो. बाय.